ब्रेक नंतर पुन्हा स्वागत. आता वळूया उर्वरित प्रश्नांकडे. मॅडम, मला सांगा, आपण जे यश संपादन केलं त्यानंतर आपल्याला सामाजिक आणि राजकीय संघटनांकडून कसा शुभेच्छांचा वर्षाव झालाय आपल्यावर?
सामाजिक राजकीय सांगता येत नाही मला, कारण मी ही अपेक्षाच केली नाही. पण ज्यावेळी काही लोकांनी का पहिल्यांदा जेव्हा मी हे यश मिळवून आलं त्यावेळी आमचे पत्रकार शेखर सामंत यांनी खास बोलून माझं अभिनंदन केलं, खूप कौतुक केलं, शाळेने केलं. आणि आपल्या क कणकवलीतले भाई परब आहेत त्यांनी मला शुभेच्छा दिल्या की खरोखर तुम्ही नाव लौकिक केलं. कधीतरी वाटतं की या सिंधुदुर्गामध्ये ज्यावेळी अशी काही नावं चमकतात त्यावेळी आणि त्यांनी बोलून खास जरी काही दिलं नाही तरी आदर्श आज नॅशनलपर्यंत जाणारे खेळाडू आहेत त्यात आपली एक महिला पुढे जाते, तर त्यांनी माझं कौतुक असं नाही तर अशाने दहा महिला पुढे जाऊ शकतात. मग त्यांना खास बोलून सांगितलं पाहिजे की कोण या महिला आहे, कुठे जातात आणि कसं नाव कमवलं हे दाखवावं अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे आमच्या एक आमच्या अध्यक्षा कल्पना तेंडुलकर मॅडम आमच्या क्रीडाच्या, त्यांनी माझं एक खूप खूप शुभेच्छा केल्या मला त्यांनी.
ही स्पर्धा जी झाली ती नेमकी कशी होती, जी निवड प्रक्रिया कशी होती आणि कोणत्या प्रकारची होती?
मॅडम, तसं सांगितलं तर निवड प्रक्रिया म्हणजे खूप खडतर असते की पहिल्यांदा जो जिल्हा मारतो, राज्य मारतं, स्टेट मारतं, त्यानंतर त्याची त्याला चार पाच पदकं मिळवावी लागतं, दहा बारा जास्तीत जास्त, चार पाच तर कमीच झाले. मग त्याची ही सगळी माहिती पूर्ण आपल्या बा त्याचे ते सगळे प्रोसिजर पाठवावे लागतात. त्याच्यानंतर ती ही खेळाडू त्या खेळाडूला पात्र आहे की नाही याची एक टेस्ट घेतली जाते. त्या टेस्टमध्ये जर आपण त्यामध्ये बसलो तर आपल्याला नॅशनल खेळता येतं. विशेषतः करून या खेळण्यासाठी, मास्टर्सच्या खेळण्यासाठी मला दोन साधे नॅशनल द्याव्या लागल्या आणि त्यानंतर माझी निवड कालच्या पांजाला आणि आजच्या काल झालेल्या नाशिकला यामध्ये निवड झाली. आणि ते करत असताना खूप म्हणजे आपण होत खूप जीवन खर्च करावं लागतं, साध्या सोप्या पद्धतीने ही निवड होत नाही. त्यासाठी त्यांचे जे काही पॉइंट असतात त्याच्यामध्ये आपण पास व्हावं लागतं, तरच आपल्याला पुढे जाता येतं. तर कोणीही घेऊन असं जाता येत नाही.
आता आपण म्हणालात की ही निवड प्रक्रिया खूप खडतर असते म्हणून, मग आपण ह्याचा सराव कशा प्रकारे करत होता?
याचा सराव म्हणजे मी खूप प्रकारे पाहिजे, म्हणजे मेहनत भरपूर केली मी. ज्या ज्यावेळी वेळ मिळेल, ज्या ज्यावेळी मला वेळ मिळतो त्या त्यावेळी मी सराव करायची. सकाळी, दुपारी जेवढा वेळ मिळेल, शाळा सुटल्यानंतर चालत येणे पाच पाच किलोमीटर, दहा दहा किलोमीटर, जेवढा वेळ मिळेल तेवढं जेवण पट सगळं आपल्या घरातलं आवरून रात्रीचं बारा बारा वाजता योगा करायची, शरीर व्यवस्थित राहण्यासाठी ताकद करायची आणि मेहनत ताकद करायची. त्यानंतर जेवढी मला पुस्तकं मिळतील ती पुस्तकं वाचायची. माझ्या मुलाने मला शिडी दिली होती एक, ते शिडीचा वापर करून मी माझं स्वतःचं सराव करायची, घरात करायची, ग्राउंडवर करायची आणि रोज विचार करायची की मी यामध्ये बसते, तर माझं स्वप्नच होतं ते. त्याशिवाय मला त्या स्वप्नाशिवाय आणखी काही दिसायचं नाही की मी नॅशनल मारणार. मी एक दिवस नाही दिवस तरी उद्या उद्या होणाऱ्या नाशिकला चॅम्पियन चार चार मारणार आणि बेस्ट ॲथलेटिक हा मी सन्मान मिळवणार. आणि त्यासाठी मला सराव रात्री बारा बारा वाजेपर्यंत मी रस्त्यावर सराव करायची एकटी, साडेनऊ ते बारा पर्यंत सकाळी करायची आणि नंतर परत रात्री करायची साडेनऊ ते बारा पर्यंत. हा माझा खूप मेहनत भरपूर घेतली की आजही मला ती मेहनत आत्ताही करते मी, थांबत नाही, कारण आता मला पुढे खेळायचं आहे.
तर आपण हा सराव करत असताना आपल्या कर्तव्यांना कसा न्याय देता?
हा नाही तर आता ती सवयच बसून गेली की माझं उठणं जरी पावणे चारला असतं, मी कितीही करू दे, अकरा वाजता झोपू दे, बाराला झोपू दे, दोनला झोपू दे, की मी पावणे चारला मला जाग येते, कारण मला माहिती आहे उद्या उठून मला शाळेत जायला पाहिजे, कारण माझी नोकरी ही मुख्य आहे. हा जरी आहे मुख्य असलं तरी नोकरी मुख्य होती, कारण माझ्याकडे माझ्या आता मी टीचर शिक्षिका आहे, आपले गुरु संस्थेचे गुरु आपल्यावर अवलंबून असतात, मुलांना शिकण्यासाठी आम्ही तिथे जातो, पण ते करून मी सकाळी आवरून शाळेत जाते आणि माझ्या कर्तृत्व कुठेतरी इकडे तिकडे चुका होतातच, कारण शेवटी तो आपलं जीवन आहे, जीव आहे, कुठेतरी थकतोच भागतो, पण कधीतरी चुका होतात. पण चुका करताना दोन मला दोन्ही दो, दोघींकडे लक्ष द्यावं लागतं आणि चुका होणार नाही याची दक्षता घ्यावी लागते. एक वेळ मी माझ्या शरीराकडे दुर्लक्ष करते पण कर्तव्याकडे नाही, कारण कोणीतरी आपल्याला विचारणार असतं, कारण आपल्यावर आपल्या भरोशावर सुद्धा शाळा असते. यामुळे मी कर्तव्यात थोडीफार कसूर होते, चूक होते, पण एवढी करत नाही.
आता आपल्याला नॅशनलसाठी गोल्ड मेडल मिळालंय, मग आपली आता निवड झाली इंटरनॅशनलला, मग त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने सराव करताय?
सण म्हणजे तुम्हाला पहिलं सांगते, मार्च फेब्रुवारीच्या दरम्यान, मार्च फेब्रुवारीच्या दरम्यान जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान पांजाला गेलो होतो. पांजाला ही माझी पहिलीच होती आणि त्यामुळे संपूर्ण आपल्या महाराष्ट्राची टीम आली होती. हा नवीन अनुभव होता मला, आणि कारण आजपर्यंत मी पुन्हा पुन्हा केला होता आणि अनुभव आल्यानंतर पहिलं मुंबई आली होती आणि मुंबई आल्या आम्ही जेव्हा मेंगलोर स्टँडवर उतरलो तर मला एक दिसून आलं की आजपर्यंत आपण सिंधुदुर्गामध्ये एवढ्याच टप्प्यात राहिलो, सिंधुदुर्ग गेलो, पुन्हा गेलो आणि मला असं वाटायला लागलं की आपण ग्रुपनं आज इकडे पाहिलं तर काही लोक ग्रुपनं राहतात. मी गेल्यानंतर माझी ओळख होते, एका लाईनी बंगलोरला आम्ही उतरलो आणि सगळ्यांनी मला सगळ्यांना येताना मी नवीन दिसले, मुंबईच्यांनी मला लगेच सेकंड केला, हाय माधुरी म्हटलं. मला वाटलं हे असं कसं, थोडंसं माझा हात चढला, त्यांनी लगेच म्हटलं आपण खेळाडू आहोत, आता कोण टीचर नाही आहोत. ओळख झाली. जेव्हा आमचा महाराष्ट्राचा ग्रुप गेला त्यावेळी मोठ्याने ओरडले जय महाराष्ट्र, तरी मला वाटलं की ताकद आहे. मला त्यांनी लगेच विचारलं की माधुरी तुझा गेम कोणता? खेळाडूमध्ये आडनाव घेतलं जात नाही, तो लहान असो किंवा मोठा असो, सगळे एकच असतात. आणि गेल्यानंतर मी म्हटलं माझं चालणे म्हणजे वॉकिंगला आणि मी रनिंगला आहे, मला फक्त एवढं म्हणायला तुझा कोणताही गेम असू दे पण आमच्या महाराष्ट्रासाठी तुझ्या सिंधुदुर्गासाठी बक्षीस मिळालं पाहिजे आणि तुला इंटरनॅशनल नाव ओळख होती. सगळे आपल्या महाराष्ट्राचेच, मुंबईचे, सिंधुदुर्गातले पण काही लोक होते ते मुंबईहून खेळत होते. खूप आनंद वाटला मला. आणि ज्यावेळी आम्ही पहिल्यांदा पांज्या, मंगळूरहून पांज्या आठ किलोमीटरवर आहे आणि आठ किलोमीटर गेल्यानंतर ते एका जंगलामध्ये सगळे केलेली ते म्हणजे तामिळचे लोक, तेलुगू लोक, आणि त्यांनी पण आमचं स्वागत केलं. सगळी भाषा त्यांची अलग होते, थोडीफार हिंदी बोलतात, इंग्रजी थोडंफार वापरतात, इंग्रजीपेक्षा त्यांच्या स्वतःच्या मातृभाषेवर त्यांना अभिमान आहे. आम्ही गेलो, राहिलो आणि पहिल्या दिवशी मला जेव्हा मी गेली कितीतरी आलेले हजार दोन हजार लोक आली होती. मला वाटलं माझा गेम मला येणार नाही, कारण पहिलाच माझा पाच हजारचा होता, रनिंग होता. थोडंसं मला कारण जी मी पाहिलं होती की त्या गावातली मेंगलोरची जी रनिंग करतात त्यांचा हात पूर्ण असा असतो आणि आम्ही करताना असा करतो. त्याच्यातली एक मुलगी होती, तिने फर्स्ट क्रमांक मिळवला. थोडं मला वाटलं आपण आता हरलो, पण मी तरी फास्ट मारलं. त्याचवेळी इंटरनॅशनल श्रीलंका आली होती, पंधरा राज्य होते मेंगलोरला आणि इंटरनॅशनल श्रीलंका होती. तो गेममध्ये मी सेकंड नंबर मिळवला. त्यानंतर वॉकिंगचा आला, म्हणजे जो दुसऱ्या दिवशी माझा गेम होता, चार गेम मध्ये भाग घेता येतात, नॅशनलला चारला असता आमच्या मास्टरला, तर मी चारामध्ये दोघातच आली नंबर माझा. आणि त्यावेळी मी थोडी अपसेट झाली, कारण मी नवीनही होती तरी मी मिळवलं. आणि वॉकिंगच्या वेळी सुद्धा पुढे श्रीलंका होती, आम्ही एकूण दहा ते बारा खेळाडू होते, त्यातले दोन बाहेर पडले, दहा राहिले. आणि पुढे श्रीलंका होती, पहिली मी पुढे होती पण मला ते जमलं नाही म्हणून सेकंडला मी आले आणि त्यावेळी श्रीलंकाच होती. तरी मला कळलं की जर मी श्रीलंकाला मारू शकते, एक कोकणात राहणारी मुलगी श्रीलंकेला मारू शकते, तर मी उद्या कदाचित म्हणजे कदाचित अजूनही नॅशनल मारू शकते आणि मी इंटरनॅशनलही मारू शकते. त्यांनी मला बेस्ट केलं आणि महाराष्ट्रातला आपला पूर्ण संघ सपोर्ट करत होते, तो एक आनंद मला बघायला मिळाला. त्यावेळी मला पदक मिळालं, पण दोन पदकावरच माझा भागला, मी आली झालं. त्यानंतर परत लगेच मला सिलेक्शन केलं उद्या होणार कालच्या झालेल्या नाशिकला ते चोवीस पंचवीस सव्वीसला, त्यावेळी पण मला अनुभव आला. त्यावेळी तर जास्त संख्या आली, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश, एम पी अशी संपूर्ण जम्मू काश्मीर, छत्तीसगड आणि जेवढे महाराष्ट्रातले, आणि त्यात जास्त करून महाराष्ट्रातली लोक जास्त होती, केरला ते तामिळनाडू, हरियाणा, खूप अशी मजा आली, मणिपूर. आणि त्यावेळी पहिल्या गेमला पहिल्याच दिवशी चोवीसला माझा इव्हेंट होता. रात्रभर मी झोपली नाही, मला मिळेल की नाही. कोणीतरी मला सांगितलं एका संघामध्ये तेवीस चोवीस आहेत, दुसरा म्हणाले कोणतरी बाहेरचं पण राज्य येणार, स्टेट येणार, इंटरनॅशनल येणार. मला रात्रभर झोप नाही, एकतर मी दमून इथून गेलेली, तेवीसला शाळेतून सरांना रजा मागून गेली होती. रात्रभर मला झोप लागेना. सकाळी उठली, सातला गेम चालू झाला, सातचा आठ झाला. आणि हे मास्टरचे असल्यामुळे वयाच्या नव्वद पर्यंतची धावत असतात. पहिला आमचा नऊ वाजता माझा चालू झाला, चालू झाल्यानंतर पहिल्यांदा पुढे चंदीगडची मुलगी होती, असे खूप होते. लास्टला आमचा आम्ही जेव्हा तिघं धावतो, जास्त करून चौघं धावतात, बाकीच्या मागे होते. आणि जेव्हा धावत होतो तरी मला थोडा पायाला माझा बॅग झाला होता, दुखत होता, त्यातच मी धावला, पण त्यामध्ये मला सेकंड प्राईज मिळाला. हां, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की नाही की वॉकिंगच्या वेळेला लास्टला जेव्हा तीन राऊंड राहिले त्यावेळी ती हरियाणाची मुलगी होती, ती माझ्या मागमाग होती, मला ओव्हरटेक करून गेली. लास्टला त्यांनी सांगितलं की आता तीनच राऊंड राहिलेले आहे. त्यावेळी मला थोडीशी भीती वाटली की हे पदक पण माझं सुवर्ण पदक जातं की, कारण मला चारही मेडल चारही मिळवायचे होते. आणि लास्टला तिच्या पावलावर, म्हणजे ज्यावेळी आपण खेळतो त्यावेळी असं वाटतं की पुढे कोण मैत्रीण आहे की कोण आहे आपल्याला कळत नाही. तिच्या पावलावरच मी चालत आहे, तिचं एक पाऊल पुढे. ज्यावेळी शेवटी लास्ट मध्ये फिनिशला सांगितलं त्यावेळी मी तिला क्रॉस केला, पूर्ण क्रॉसिंगला आली आणि एवढी काय मी फास्ट वॉकिंग केली की ती आणि मी यामध्ये एवढाच फरक होता. आणि शेवटी फिनिशला तिला ओव्हरटेक करून मी ज्यावेळी धावत पार केलं त्यावेळी सगळ्यांनी मला उचलून घेतलं, माधुरी येस, की तू आमच्या महाराष्ट्राला सुवर्ण पदक म्हणून दिलंस वॉकिंगच्या वेळी. कारण महाराष्ट्रातले आम्ही तिघी जणी होतो, पण एकटीनच, बाकीच्या दोन्ही बाद झाल्या होत्या. कारण माझा आवडता गेम मॅडम वॉकिंग आहे, मला चालणे हा पहिल्यापासूनच आहे आणि त्यामुळे चालण्यावर माझी जास्तीत जास्त मी गेल्यानंतर जे पांजाला आले ते म्हणाले की आपलं पदक गेलेलं आहे की सिंधुदुर्गाची माधुरी आली. त्यानंतर दुस त्याच संध्याकाळी पंधराशे होता, पण माझं सकाळपासून थकल्यामुळे माझा पाय दुखल्यामुळे मला तिसरं पदक मिळालं. असे मी आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच लास्टला सव्वीसला दहा किलो, रात्री ताप आला होता मला, एकदम क्लाइम बदललं होतं, तिकडे अति उष्णता होती, बेचाळीस सेहेचाळीस सेल्सिअस तापमान होतं. संध्याकाळी तीनला आमचा इव्हेंट चालू झाला, पावणे तीनला चालू झाला, दहा हजार दहा दहा हजार मीटर धावणे. त्यावेळी एकूण अकरा जण होती, अकरा जण आमच्या गटातल्या अकरा जण होती. त्यावेळी मला वाटलं की मला मिळणार नाही वाटलेलं, कारण माझी पावलं चालून विकून खूप थकले होते, लागोपाठ मिळाले. आणि मला जर हे मेडल जर मी मिळवलं नसतंच, हे आजचं माझं वॉकिंग रनिंगचं दहा हजार, तर मला बेस्ट ॲथलेटिक मिळणार नव्हतं. मी काय केलं, मनात देवाचं नाव घेतलं, माझ्या मायभूमीचं नाव घेतलं, म्हणजे कोकणचं नाव घेतलं, माझ्या देवतेला, माझ्या आईला, माझ्या मुलांना स्मरण केलं, माझ्या गुरुंना स्मरण केलं, होईल ते होईल म्हटलं आणि त्या रनिंगला सुरुवात केली. आणि रनिंगला सुरुवात केल्यानंतर पहिल्यापासूनच मी पुढे होती, मला माहित नाही ते कर्नाटकची आणि कमी होती का मला माहित नाही, लास्ट शेवटपर्यंत मी पुढे होती, खूप राऊंड होता आणि त्यात मी पहि तेही पहिलं बक्षीस मिळवलं. आणि ते काही अंतरावर माझ्या शंभर मीटर होत्या, पण पहिल्यापासून माझं रनिंग होतं, शेवटच्या वेळी मी पडली आणि मला चारही खेळामध्ये दोन सुवर्ण पदक, एक सिल्वर आणि एक कांस्य पदक मिळालं. आणि मला बेस्ट ॲथलेटिक पोलीस आयुक्त शिंदे साहेबांचा बेस्ट ॲथलेटिक हा पुरस्कार आणि हा ड्रेस पूर्ण मिळाला. त्यावेळी मला कळलं की अरे मी खरंच म्हणाल का माझ्या डोळ्यात ना आजही असं येतं की आनंद अश्रू आले. कुणाला सांगू शकत. पहिल्यांदा मी माझ्या वहिनीला फोन केला आणि घरी फोन केला. माझी एक मैत्रीण आहे लक्ष्मी म्हणून गोव्याची, तिने शेवटपर्यंत मला साथ दिली. माझ्यापर्यंत ती गोवा राज्याची असली तरी माधुरी तू धाव. माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या मुंबईच्या लोकांनी, नाशिकच्या लोकांनी, सगळ्यांनी खेळाडूंनी मला साथ दिला. आणि महाराष्ट्राला पहिल्यांदा मी आणि एक मुंबईचे सावंत म्हणून कोणतरी होते, मूळ कोकणातले आहेत ते, मालवण साईडचेच आहेत, त्यांनी येऊन मला बेस्ट केलं की त्या दोघांनीच आम्ही बेस्ट ॲथलेटिक आम्हाला मला आणि त्यांना मिळालं बेस्ट ॲथलेटिक आमच्या महाराष्ट्रातून. आणि चारही पदकं मी माझी चार आणि एक मला बेस्ट ॲथलेटिक म्हणून हा पुरस्कार मिळाला. मॅडम हे करत असताना आधी मी जीवनामध्ये कष्ट मेहनत, कारण शेवटी सर म्हणायची एक मॅडम आहे की मेहनतीचं फळ जरा लेट मिळतं पण मिळतं. पण त्यासाठी आज माझी इच्छा आहे की मी चारच्या चार मेडल, मला दो एक ते दोन मध्ये जे नंबर येतात त्यांचं सिलेक्शन इंटरनॅशनलला होतं. आता आम्ही जे पांजाला खेळलो ते न्यूझीलंडला आहे, पण ते काही कारणास्तव पुढे गेलंय. पण आत्ता जे आम्ही खेळलो ते उद्या मे महिन्यामध्ये पंधरा तारखेपासून इंटरनॅशनल दिल्ली येथे होणार आहे. आणि सगळ्यांच्या तुमच्या कृपेने म्हणा की माझ्या माय मी माझ्या सिंधुदुर्गाला जरी मला कोणी मदत करो अगर न करो, पण माझ्या सिंधुदुर्गासाठी मी खेळणार, महाराष्ट्र खेळणार. दोन तरी सुवर्ण पदकं, तीन तीनात मला दिलंय गे, दोन सुवर्ण पदकं मिळवेल अशी आशा आहे. पण मला असं वाटतं की सिंधुदुर्गाने आपली एक, त्यांना माहित आहे सिंधुदुर्गाला मला सगळं माहिती आहे, माधुरी खराडे एक खेळाडू आहे, पण मला काही देऊ नका, पण एक कधीतरी स्वागत करा की अशी खेळाडू कोण आहे. मग अनेक महिला महिला सोडाल, आज उगवते तारे पोलीसमध्ये मुली जातात, मुली खेळतात, त्यांना कळेल किती प्रॅक्टिस केली पाहिजे, प्रॅक्टिसचं यश किती मिळतं. कारण प्रत्येकाला आज कुठेही नोकरीला खेळाशिवाय मार्ग नाही. आणि आपण पहिल्यांदा आपली सहेत जी आपली तब्येत आहे ती आपण व्यवस्थित राखू शकतो. आणि मी काय सांगू सिंधुदुर्गासाठी, प्रत्येकजण पेपर वाचतात, प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे आपण एक शुभेच्छा फोनद्वारे द्यावं किंवा शाळेमध्ये नोकरी करतात दिलं मला भरपूर खूप जणांनी, काही माझ्या पहिल्या शाळेनं माझ्या शाळेतल्या मुलांनी आणि मला शुभेच्छा दिल्या. आल्याला छोटी मुलं जेव्हा म्हणतात मॅडम अभिनंदन अभिनंदन, त्यावेळी तेही मुलं म्हणतात की मॅडम आम्ही पण असं खेळणार आहोत. तर मला समाधान वाटतं, भले कोणी देवो अगर नको देवो, पण मला असं वाटतं की आज महा सिंधुदुर्गामध्ये आपला सिंधुदुर्ग सुशिक्षित आहे, साक्षर झालेला आहे, चांगल्या पद्धतीत नाव येतं आपला. तर प्रत्येकाने हा विचार करावा. प्रत्येक स्त्रीला, आपण महिला जागतिक दिन साजरा करतो, मग आम्ही हे मध्ये कुठे अडतं हे सांगणं मी काही सांगू शकत नाही, ज्याने ज्याने त्यांनी ते ठरवावं लागतं.
आपल्या यशासोबत सिंधुदुर्गातली अशी रत्न आहेत ज्यांनी यश संपादन केलंय, त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
खूप सांगेन, कारण माझी मी नुकतंच यश मिळवून येता येता तुमच्याच वाहिनीवर काल मी बातमी वाचली की अनुजा वेंगुर्ल्याच्या पॉवर लिफ्टिंगच्या अनुजा तेंडुलकर मॅडम अतिशय सुंदर सुवर्ण पदकं मिळवून त्यांनी यश संपादन केलं. मला वाटतं जम्मू काश्मीरला गेल्या होत्या त्या आणि त्यांनी आता त्यांना पुढे जायचं आहे, इंटरनॅशनलला जायचं आहे, त्यासाठी त्या तयारी करत आहेत. आणि त्यांना खूप म्हणजे मिस केलं मी, मला आवडलं त्यांचं, त्यांना भेटायची इच्छा आहे आणि त्यांच्या यशाला आजही माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. जर मला कधी यश वेळ मिळाला तर अवश्य मी त्यांना भेटायला येईल. त्यांनाही माझ्याकडनं शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम, आपण जो सार्थ वेळ आम्हाला दिलात. आपण मिळालेल्या यशाबद्दल आणि पुढील वाटचालीस आमच्या कोकण लाईव्हच्या वाहिनीतर्फे आणि श्रद्धा मनोरंजन मनोरंजन वाहिनीतर्फे खूप खूप शुभेच्छा. तर ह्या होत्या माधुरी खराडे. कोकणातील नव्हे तर महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल करणाऱ्या या ॲथलेटिक महिलेच्या यशाचा विसर येथील राजकीय तसेच सामाजिक संस्थांना कसा पडला आणि नेहमी पुढे जा म्हणणाऱ्या कोकणाचा वारसा लोप पावत चालला की काय, असा प्रश्न आता समोर येत आहे. कॅमेरामॅन विराज गोसावीसह मी सरिता, कोकण लाईव्ह, कणकवली.